नमस्कार मंडळी, Gurumauli या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मुंगूस दिसल्यावर काय करावे? हिंदू धर्मांमध्ये प्रत्येक प्राण्याचे नाते भगवंताशी जोडले गेलेले आहे. उंदीर असेल, Saap असेल, तर कोणत्या ना कोणत्या प्राण्याचा संबंध देवदेवी यांच्याशी जोडला गेला आहे व त्याचे काय फायदे तोटे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपल्याला धनलाभ होणार आहेत की नाही असे त्यांचे काय sanket अनेक वर्षापासून धर्मग्रंथांमध्ये लिहून ठेवले आहेत व दंतकथा सुद्धा त्याच पद्धतीने प्रचलित आहेत. या व्हिडिओमध्ये मुंगूस दिसल्यावर त्याचे कोणते फायदे आहेत व तोटे आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मुंगसाचे दर्शन होणे म्हणजे साक्षात विष्णूंचे दर्शन होण्यासारखे आहे. जर तुम्ही एखादे महत्त्वाचे काम करण्यासाठी बाहेर जात असाल तर अशा वेळी तुम्हाला मुंगूस नजरेस पडला तर भगवान श्री विष्णू यांचे दर्शन तुम्हाला घडले असे मानले जाते. मुंगसाचे दर्शन होणे अतिशय शुभ मानले गेले आहे. जर मुंगूस तुमच्या उजव्या बाजूला दिसत असेल किंवा रस्त्याने जात असताना मुंगूस रस्ता ओलांडत असेल तर हे तुमच्यासाठी व तुमच्या परिवारासाठी धनप्राप्तीचे महत्त्वाचे असे लाभदायी sanket मानले गेलेले आहेत. कारण मुंगूस दिसल्यानंतर उजव्या बाजूने डाव्या बाजूस जात असेल तर 7 दिवसाच्या आत खूप मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होईल असा याचा अर्थ होतो. मुंगूस आणि Saap यांची भांडणे होताना दृश्य तुम्हाला कुठे जाताना दिसल्यास हे सुद्धा लाभदायक व धनप्राप्तीचे sanket मानले गेलेले आहेत. त्याचबरोबर तुमच्या शत्रूचा लवकरात लवकर नाश होणार आहे हे सुद्धा दर्शवते. कारण की Saap व मुंगूस यांची होणारी भांडणे हे चुकून एखाद्याच युक्तीला पाहायला मिळते. जो युक्ती भाग्यशाली असतो त्यालाच ते पाहायला मिळते, अन्यथा कोणालाही दृश्य पाहायला मिळत नाही. जर एखाद्याच्या घरी मुंगूस असेल किंवा एखाद्याच्या घराजवळ मुंगसाचा वावर असेल तर हे सुद्धा खूप फायद्याचे असते, कारण त्याच्या घराजवळ Saap फिरकत सुद्धा नाही. कारण Saap व मुंगूस यांचे जन्मोजन्मीचे वैर आहे हे आपणा सर्वांना माहीतच आहे. एकतर मुंगूस सापाला मारते किंवा सापाला पळवून लावते. मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही त्यांच्यासमोर मनोभावे हात जोडायचे आणि मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा मुंगसासमोर प्रकट करायची. त्याचबरोबर तुमची नजर मुंगसावर व मुंगसाची नजर तुमच्यावर पडल्यास फक्त त्यांच्यासमोर हात जोडून त्याला प्रणाम करायचा. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कधीच dhan कमी पडत नाही. तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, वैभव, शांतता नांदेल व तुमच्या जीवनामध्ये Aanandi आनंद निर्माण होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच Gurumauli या चॅनेलवरील नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.